पाचोरा तालुक्यातील नगरदेवळाजवळील खाजोळा या ठिकाणी मारुती महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पहिल्या दिवशी पूजा मांडणी, गणपती पूजन, मातृका वास्तू क्षेत्रपाल, नवग्रह रुद्र सर्वतोभद्र मंडळ पूजन करण्यात आलं व नंतर ग्रामप्रदक्षिणा व मूर्तीला धान्य दिवास करण्यात आला. दुसऱ्या दिवशी स्थापित देवता हवन, मूर्ती अभिषेक व फलादिवास करण्यात आला. तसेच तिसऱ्या दिवशी कलशरोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमात खाजोळा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही पूजा स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अंतर्गत कडे वडगाव येथील संदीप पाटील याज्ञिकी व त्यांचे सहकारी यांनी यथासांग अकरा जोडप्यांकडून पूजा करून घेतली. यावेळेस गावातील सरपंच गोकुळांना सेवेकरी प्रतापदादा पाटील, डॉक्टर संजय पाटील, संदीप वाल, पप्पूदादा पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा महाप्रसाद पप्पूदादा यांनी दिला व अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये मूर्ती प्रतीचा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाचोरा तालुक्यातील खाजोळा या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर आठ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत आठ नऊ दहा या तीन दिवसामध्ये मारुती महाराजांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि यामध्ये संपूर्ण गावाने सहभाग घेतला. तरुण मुलं असतील, मुली असतील, गावातील त्या ठिकाणी नागरिक असतील, अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा संपन्न या ठिकाणी झालेला आहे. यासाठी आम्ही स्वामी समर्थ केंद्राची काही याज्ञिकी होती त्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी तीन दिवस पूजा केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अकरा जोडप्यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये खरं तर त्या गावामध्ये एकाच मंदिरामध्ये दोन मूर्त्या होत्या, परंतु एका मंदिरात दोन मूर्त्या त्या ठिकाणी ठेव ठेवत नसल्यामुळे त्या नवीन ठिकाणी म्हणजे नदीच्या पलीकडे त्या गावामध्ये एक गावाच्या लोकवर्गणीतून या ठिकाणी मंदिर उभारण्यात आलं व त्या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि संपूर्ण गावाने या ठिकाणी सहभाग घेऊन शेवटच्या दिवशी महाप्रसाद आरतीने या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यामध्ये गावातील सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. पहिल्या दिवशी आम्ही या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली. त्याच्यानंतर धान्य दिवास, फलादिवास आणि जलादिवास असं करून या ठिकाणी मूर्तीचा अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी करण्यात आला आणि यामध्ये अतिशय चांगला.
Bikan Patil, star Maharashtra news, Pachora.